मागितलंच नाही. ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 600.
600पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती दादा आपली? 15-17. किती तारखेला लागवड होते? ऑगस्ट का सप्टेंबर?
ऑगस्ट मध्ये.
सप्टेंबर. ठीक. कसं काय झाली 15-17 लेटमध्ये कसं काय?
आहे बाकीचे प्लॉट थोडे प्रॉब्लेम आहे.
काय काय प्रॉब्लेम येतो नेमका लेटमध्ये?
असं हे पिवळा दाखवलं जरा.
पिवळा होतो प्लॉट,
कलर नाही फक्त.
कलर नाही.
कलर नाही आणि पत्ती पण जास्त पाऊस असला थोडी खराब होती.
हा, पहिले पावसामुळे लय प्रॉब्लेम होता तिला, पिवळं पडणं, क्रॅकिंगचा याचा. पप्पू शेट आले पा. पप्पू शेट, पप्पू शेट, काय चालू आहे मंडी, काय चालू आहे आता सरासरी? 550. गुवाहाटी चालू आहे का लोकल? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आवक तिकडे बऱ्यापैकी निम्म्या निम्म्याच्या वरती लाईन गेले आणि इकडे पण बघू शकता तुम्ही गाड्यांची आवक यायला सुरुवात आहे. मित्रांनो, आज बऱ्यापैकी माल पण आलाय. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आत्ताची दुपारचे लेवल धरून चालू आहे का नाही. दुपारी जवळपास होते मित्रांनो 600 रुपयेपर्यंत पावते द्यायचे, 500 550 सरासरी होती. मंडीमध्ये जाऊन बघून सरासरी आत्ताचे काय चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा अंदाज क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, टाइम न घालवता मंडीत जाऊ आणि बाजारभाव बघू. कुठला माल आहे काका?
हो,
धूम. काय भाव मागितला? अजून मागितलंच नाही. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे काका, काय भाव जायला पाहिजे आज?
600, 625.
जायला पाहिजे. सरासरी मंडी काय चालू आहे?
152. 600, 550.
पावत्या देऊ राहिले. ठीक. व्हरायटी कोणती आहे आपली?
वराठी योगी 25 आहे, अरे
ग्राफ्टिंग आहे का?
रात्री.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. दिला काका? काय भाव मागितला आज? 550 पर्यंत मागितलं. लोकलला का? लोकलला 550 पर्यंत मागितलं. व्हरायटी कोणती काका आपली? 225. ठीक आहे. काय भाव मागितला काका आज?
550.
550 पर्यंत मागितला. व्हरायटी कोणती आपली?
आर्यमान आहे, योगी आहे, ही आर्यमान.
अरे मान. नवीन चालू आहे प्लॉट?
हा, 3-3, 4-4 किलो झाले.
किती तारखेची लागवड होत्या? लागवडी किती तारखेच्या होत्या?
15 ऑगस्ट.
6.5-7ला पडेल. हा, चालेल चालेल. कुठला आहे माल आपला? चालेल, धन्यवाद.
ठीक आहे.
कुठला माल दादा?
पिंपरखेड.
पिंपरखेड. काय भाव मागितला आज?
नाही, अजून मागितलं नाही.
मागितलंच नाही. ठीक आहे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 600.
600 पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती दादा आपली? 15-17. किती तारखेला लागवड होत्या? ऑगस्ट का सप्टेंबर?
सप्टेंबर.
सप्टेंबर. ठीक. कसं काय झाली 15-17 लेटमध्ये कसं काय?
आहे बाकीचे प्लॉट थोडे प्रॉब्लेम आहे.
काय काय प्रॉब्लेम येतो नेमका लेटमध्ये?
म्हणजे असा हे पिवळा दाखवला जरा.
पिवळा होतो प्लॉट,
कलर नाही फक्त
कलर पण.
कलर नाही.
कलर नाही आणि पत्ती पण जास्त पाऊस असला थोडी खराब होती.
हा, पहिले पावसामुळे लय प्रॉब्लेम होता तिला, पिवळं पडणं, क्रॅकिंगचा याचा. पप्पू शेट आले पा. पप्पू शेट, पप्पू शेट, काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आता सरासरी? 550. गुवाहाटी चालू आहे का लोकल? ठीक.
मामा प्रॉब्लेम बाकी काही नाही, फक्त त्याच्यामुळेच.
कुठला माल आहे काका? मेळुसक्याचा. काय भाव मागितला आज? 4.5 4.75 पर्यंत मागितला. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आहे काका आपली? 600, 500 रुपये. ठीक. काय चालू आहे सर, काय चालू आहे?
450 रुपये पाहून 600 रुपये पाहून.
600 रुपयापर्यंत. बांगला का गुवाहाटी चालू आहे 600?
गुवाहाटी, गुवाहाटी. बांगला नाही आता, गुवाहाटीच चालू आहे.
गुवाहाटी. बांगला बंद आहे का?
580, 571 माल खाली होतो बांगला त्याचा गुवाहाटी. हा नाही जात होतो 471, 450 हायस्ट.
कुठला माल दादा? पांढुर्ली. काय भाव मागितला आज? 5.25, 5.5 पर्यंत मागितला. दिला नाही का अजून? व्हरायटी कोणती दादा आपली? ठीक. काय अपेक्षा आहे आपली? 5.75 पर्यंत. ठीक आहे, चालेल चालेल. आणि सर बोला ना, बोलायला काही तयार नाही ते काही.
नाही हो, नाही, आम्ही पहिले युट्यूब मशहूर झालो आता.
चालेल चालेल चालेल. काय भाव मागितलं मॅडम?
नाही, बोल तू, बोल, मी आहे.
मीडियमला काय भाव मागितलं?
काय अडचण आहे? बोल ना तू.
बोला ना, भाव तर सांगा. 550 मागितला. दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली 5.5?
काय 550 गेलं तर काय अडचण नाही आपल्याला.
खाली व्हायला पाहिजे ते रेटमध्ये.
531 गेला तरी काय अडचण नाही आपल्याला.
ठीक.
माल तो माल आहे शेवटी.
प्लॉट आवरत आले की चालू आहे अजून बऱ्यापैकी?
चांगले आहे आमच्याकडे.
व कोणतं गाव?
ओझरखेड.
ओझरखेड डॅम का?
ओझरखेड डॅम.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितलं दादा? 600 गुवाहाटीला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
611 10.
611 10. गाव कोणतं आपलं? पिंपरखेड. व्हरायटी आर्यमानी का?
अरे मला, अरे मला.
ठीक. ग्राफ्टिंग आहे का साधी?
नाही, साधे.
साधी. ॲव्हरेज कसं काय मिळू राहिलं लेटमध्ये? बऱ्यापैकी निघू राहील. एकरी तरी साधारणतः किती निघतील दरवर्षी तुलनेत?
1200 1300.
एकरी. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती, मंडीमध्ये माल बऱ्यापैकी आज निम्म्यापर्यंत लाईन आहे आणि बाजारभाव जर बघितले तर 500 550 थोडंसं दुपारच्या तुलनेत मंदावले मित्रांनो मार्केट. माल बऱ्यापैकी आज मित्रांनो, त्याच्यामुळं मार्केट थोडंसं डाऊन दिसतंय आपल्याला. 5-50 रुपयांनी इकडं तिकडं. कुठला माल आहे काका?
पचकेश्वर. काय भाव मागितला आज?
आत्ताच आलो आम्ही.
व्हरायटी आता चालू आहे, माल आता चालू आहे का आपला? व्हरायटी कोणती काका ही? कीर्तिमान.
कीर्तिमान.
कीर्तिमान चांगली दिसू राहील लेटमध्ये त्या मानाने पहिल्यापेक्षा.
हा, मग व्हरायटी चांगली आहे.
ठीक. पहिलाच कुठं आहे का आधी झाली?
नाही नाही, आता तिसरा कुठं आहे हा.
तिसरा. मागचा काय भाव दिला होता?
मागचा 601 गेला होता.
लेटमध्ये कसं काय चालू राहील?
चांगलं आहे ना.
म्हणजे ॲव्हरेजला किंवा?
आवरेज चांगले, सगळं चांगलं आहे.
ठीक आहे, चालेल. किती एकरभर लावले की बिगर?
नाही नाही, ते 15 गुंठे.
15 गुंठे. तरी साधारणतः किती माल निघेल त्याच्यामध्ये?
तरी 300, 300, 400 कॅरेट निघते.
300-400 रुपये. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. दादा, कुठला माल आहे?
दहेगाव.
दहेगाव. काय भाव मागितला आज?
मागितला काय 550. पावती दिली 550ची, तिकडे जाणार आता काय होतं काय.
550ची पावती दिली. 440 आहे दादा.
काय रे?
400 का 500 ते?
550.
ठीक आहे.
PSK कुठं आला गाडा?
न जलना साहब ने 2 नंबर गली.
2 नंबर गल्ली.
राजाबाई, पावते देऊ राहिले का नाही?
घेऊ राहिलो भाऊ माल. बोल ना.
400 रुपये.
किती जाळा या?
500.
बोनीची पावती आत्ता ऑर्डर भेटली आहे.
कमी जास्त नाही.
300च कॅरेट घ्यायचे. चला, मी येतो स्वतः. एक रुपया कमी नाही. बोनीची गाडी रे गणेश आहे. आत्ता ऑर्डर भेटली 300 गाडीच्या ऍडजस्टमेंट चालू होती, गाडी नाही भेटली. आई सर अर्धा अर्धा भर राहिलो. एक रुपया नाही, मी स्वतः येतो. चला. हा हा.
कमी नाही करणार सांगा शेतकऱ्यांना.
एक रुपये कमी नाही, मी स्वतः राहिलो. चला, ए ओम, चल. हॅलो.
कुठला माल आहे काका? कुठला माल आहे?
भले पाडे.
निळवंडी पाडा.
निळवंडी पाडे.
काय भाव मागितला आज?
550 रुपये.
550 पर्यंत,
70 मागितलं.
570 पर्यंत. लोकलला का गुवाहाटीला?
Local, local, local.
लोकलला. तुम्ही घेतला का?
नाही नाही, घेतलं नाही, दिलेच नाही.
ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी कोणती दा काका?
यांनी मागितलं होतं 500.
त्यांनी मागितलं का? व्हरायटी कोणती काका ही व्हरायटी?
बरं, चाल.
ग्राफ्टिंग आहे का?
नाही नाही.
साधे. ठीक आहे, चालेल.
तुझा वाराला तू पुढे.
कुठला माल दादा?
पांढुर्ली.
पांडुर्ली.
याच्यावाली गाडी का?
काय भाव मागितलं दादा?
तो 5.5 रुपये मागताय.
550 रुपये.
550 रुपये.
ठीक आहे. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे दादा आपली आज?
575 रुपये पर्यंत जायला पाहिजे.
575.
हा, योगी 35.
व्हरायटी कोणती आपली? प्लॉट आवरत आला का मीडियम मध्यंतरी?
नाही, आता मध्यंतरी.
ठीक आहे, चालेल, चला.
हे आमच्या गावचे सरपंच उमेश भाऊ.
चालेल चालेल. काय भाव मागितलं दादा आज?
550 मागितले.
550 नाही. कुठला माल आहे?
मोळंगीचा.
मोळंगी.
ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी?
व्हरायटी 15-17 आहे.
15-17 आहे. किती तारीख लागवड होती?
ही ना ऑगस्टची 20, 18 19 ऑगस्ट आहे.
कसं काय झाले लेटमध्ये, कसं काय झाली 15-17?
चांगली आहे, काय अडचण नाही.
काही प्रॉब्लेम तिला, पिवळं पडणं, हे पडणं काही?
नाही काय एवढं, आता लेटला चांगली चालली बा असं.
ठीक. किती दिवस कोडा करता?
तिसऱ्या दिवशी.
तिसरा म्हणजे जवळपास चौथा दिवस.
हा.
मध्ये 3 दिवस, चौथा दिवस.
नाही, मध्ये 2 दिवस.
2 दिवस का? ठीक आहे, चालेल चला. कुठला माल आहे काका?
अंतरवेली.
काय भाव मागितला मीडियमला?
आत्ता चालू इतक्यात अजून मागितलं.
इतक्यात आले का? ठीक आहे, चालेल चला.
नमस्कार पप्पू शेठ.
पप्पू शेट आले बा आता.
काय गोल्टी भरून आला?
काय गोल्टी घेणार ते?
गोल्टी नाही घेणार ते. मित्रांनो, आजची सरासरीची मंडी जर बघितली संध्याकाळची तर दररोज संध्याकाळी जवळपास 5-50 रुपये थोडं टाईट राहायचं मार्केट. पण आज बऱ्यापैकी मित्रांनो मार्केट जर बघितलं तर 5, 5.5 सरासरी चालू आहे. 5.5 पर्यंत पावते देऊ राहिली मित्रांनो, पण तिथे जाऊन जवळपास 5-50 रुपयाचे कमी जास्त होणारच आहे. प्रत्येक गाड्यावरती होतं मित्रांनो. अशा प्रकारची जवळपास 5, 5.5ची मंडी आपल्याला बघायला मिळाली संध्याकाळचे 6:30 वाजता. तर मित्रांनो, तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा काय बाजारभाव मिळाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.